मी मुनीर अब्बास शाह, राहणार बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, जिल्हा औरंगाबाद. मी आज दिनांक 11/2/2025 रोजी मंगळवारी भारत पेट्रोल पंप येथे पेट्रोल भरण्यासाठी आलो असता मी रीतसर पेट्रोल भरले व त्याची पावती घेतली. पावती घेतल्यानंतर मला त्या पेट्रोलमध्ये शंका वाटली. त्या शंका वाटल्यानंतर मी मॅनेजर साहेबांशी संपर्क साधला असता त्यांनी मला कुठल्याही प्रकारचे प्रतिसाद दिले नाही व मला त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे मी एकटा असल्यामुळे मी तेथे घाबरलो व मी बाजार सावंगीचे पोलीस नवनाथ कोल्हे याला मी फोन केला व त्याला मी फोन केल्यानंतर त्याने कुठल्याही प्रकारची चौकशी न करता मला दमदाटी केली व मला सांगितले की मी तुझ्यावर गुन्हा दाखल करीन, तुला जेलमध्ये टाकीन, माझे कोणीही काही एक करू शकत नाही, माझी मुख्यमंत्र्यापर्यंत ओळख आहे, मी तुला आत्ताच अटक करतो, मी तुला आत्ताच जेलमध्ये टाकवतो, अशी मला बाजार सावंगी येथील पोलीस चौकीतील नवनाथ कोल्हे यांनी मला धमकी दिली व यामुळे माझी मानसिक स्थिती खराब झाल्यामुळे मी आज रोजी मी SP कार्यालय औरंगाबाद येथे आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला असून तरी पुढील कारवाई माननीय साहेबांनी याच्यावर पत्रकार अन्वये 14(1) नुसार याच्यावर कारवाई करून याच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करून याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी माझी मागणी आहे. याच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल केला नाही तर मी माननीय SP साहेबांच्या ऑफिससमोर उद्यापासून आमरण उपोषणाला बसणार आहे. याची सर्वस्वी जबाबदारी SP साहेब यांची राहील. बस आला माझ्या भरपूर आला ना. हो, तसेच मी आपत्कालीन 112 क्रमांकाला फोन केला असता मला आत्तापर्यंत कुठलीच पोलिसांची मदत मिळाली नाही. मी त्यांना फोन केले असता, मी त्यांना बरेच वेळा फोन केले असता त्याच्यात जवळपास 2 ते 3 घंटे उलटून गेले तरी आतापर्यंत मला 112कडून कुठलीच मदत मिळाली नसून याचीही दखल मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तात्काळ दखल घ्यावी.